नमस्कार, ठाणे वॉचमध्ये सर्वांचं स्वागत करतो. भांडूप येथे SRAच्या परवानगीने अनिराज टॉवरचा पुनर्विकास करण्याचे काम सुधांशू इन्फ्रास्ट्रक्चरचे सर्वेसर्वा अभयजीत दुबे ह्या बिल्डरने सुरू केलेले आहे. मात्र काही व्यक्तींकडून सातत्याने बदनामी करण्याचा प्रयत्न केला जात असल्याचे दुबे यांनी सांगितले. या संदर्भात अभयजीत दुबे यांनी माध्यमांशी संवाद साधलाय. तसेच हे काम अंतिम टप्प्यात आले असून OC लवकरात लवकर मिळणार असल्याचेही दुबे यांनी सांगितले. तसेच सर्व सोसायटी मेंबर्सला आवाहन केले की जसे तुम्ही सगळे माझ्यासोबत आहात तसे तुमचे घर चांगल्या क्वालिटीचे बनवून देणार, हा माझ्यावर विश्वास ठेवा, असं वक्तव्य दुबे यांनी केलं आहे.
मी सुधांशू इन्फ्रास्ट्रक्चर प्रायव्हेट लिमिटेडचा मालक अभयजीत दुबे. पूर्वीही तुमच्या चॅनलमार्फत आम्ही प्रतिक्रिया आपलं दिलेलं आहे की आम्ही कुठच्या पद्धतीने हा प्रोजेक्ट राबवतो आहे आणि कुठच्या सेक्शनखाली आम्ही हा डेव्हलपमेंट करतो आहे, काय काय आम्ही प्रॉब्लेम फेस करून इथपर्यंत आम्ही आलेलो आहोत. OC नव्हती म्हणून हॉलसाठी काही लोकांनी कंप्लेन केलं की विदाऊट OC hall चालवत आहेत, ते सील केलं, बंद केलं. OCच्या प्रोसेस आम्ही रेग्युलरली डे नाईट काम करून आम्ही संपवत आहोत. टाकीचं काम आम्ही आता पूर्ण होत आलेलं आहे. तरीही काही लोक मला विनाकारण मला बदनाम करण्याचा, माझ्या कंपनीचं नाव खराब करण्याचा प्रयत्न सतत त्यांचं चालू आहे. कारण काही लोकांचं असं डोक्यात होतं की आपण कंपनीमध्ये शेअर घेऊया किंवा पार्टनर होऊया, कारण हा कंपनी मी एकटीच उभी केलेली आहे. एका व्यक्तीला मी इथे सोल सेलिंगचा राईट्स दिला होता, 2 वर्ष तो इथे बसला होता, सोल सेलिंग करत होता, त्याला कंपनीचं सर्व जाणीव आहे. तर तो सतत मला ब्लॅकमेलिंगचं काम करत आहे. आणि ब्लॅकमेलिंग एक नुसतं सोल सेलिंगचं नव्हतं, कारण त्याच्याच मित्रमंडळीतून एका व्यक्तीने मला बोललं की अरे अतुल ठक्कर तुमच्या प्रोजेक्टमध्ये पार्टनर आहेत. मी बोललो असं नाही आहे, ते सोल सेलिंगला होते, आता सोल सेलिंग काढून टाकलं आहे ते. तर ते त्याच्या डोक्यात गेल्यानंतर तो सतत माझ्याबद्दल, माझ्या कंपनीच्याबद्दल काय ना काय उलट बातम्या, अपशब्द व ब्लॅकमेलिंगची भाषा माझ्यावर वापरत आहे.
कारण मी डिस्टर्ब होऊन त्याला बोलवू, टेबलावर बसवू, सेटलमेंट करू, त्याचा काहीतरी अनलिगली डिमांड असेल त्या अनलिगली डिमांडला पूर्ण करू, ह्या उद्देशाने तो मला टॉर्चर करत आहोत. आणि त्याच्याबरोबर माझे सोसायटीचे 2-3 मेंबर पण आहेत, कारण ज्यांना काही भेटत नाही ना, तर ते लोक आपोआप समोरच्या व्यक्तीच्या अगेन्स्टमध्ये मार्केटमध्ये उभे राहतात की काही नाही गेलं तरी चालेल, पण काहीतरी भेटावं. माझे असे 2 मेंबर आहेत, त्यांना OC आहे, प्रॉपर्टी कोर्टात गेले, त्यांना प्रॉपर्टी त्यांना हँडओव्हर भेटली, चावी त्यांच्या हातात आहे, तरीही ते माझं नावाचं बदनामी करतायत. ते अतुल ठक्कर यांना भेटून वेगवेगळ्या पद्धतीने वेगवेगळ्या सिस्टममध्ये अनेक डिपार्टमेंटला अनेक ऑफिसरच्या याच्यावर कंप्लेंट टाकून मला नाहक परेशानी करण्याचं काम चालू आहे. हा अनिराज टावर करण्यासाठी कमीत कमी 10 बिल्डर आलेले, 10च्या 10 बिल्डर बोलले की या प्रोजेक्ट होणार नाही, कारण 1000 मीटर हा सेटबॅक एरिया आहे, तरी पण आपण प्रोजेक्ट करतोय. तुमच्या मागच्या बाईटमध्येही मी तुमच्या चॅनलच्या माध्यमातून हे आपण सांगितलेलं होतं, आता परत तुम्हाला सांगतोय मी की या सोसायटीचे 90% लोक मला खूप सहकार्य करतात, कारण त्यांना माहीत आहे हा प्रोजेक्ट होणारा नव्हता, तरीही दुबे आपल्या जीवाला जीव लावून हा प्रोजेक्ट करतोय. पण ह्या 2-3 लोकांची प्रॉपर्टी कमर्शियल आहे, त्यांना प्रॉपर्टी रेडी झाली आहे, त्यांना भाडा भेटलेला आहे, उलट माझं एक्स्ट्रा एरिया निघतायत. हायकोर्टात ऑर्डर झालेली आहे, ऑर्डरमध्ये स्पष्ट लिहिलेलं आहे की एरिया जास्त आहे, त्या एरियाच्या पैसे देता कामा नये, म्हणून ते मला नाहक टॉर्चर करण्याचं काम चालू आहे, कुठे ना कुठे फसवायचं काम चालू आहे, ब्लॅकमेलिंगचं काम चालू आहे, कंपनीचं बदनामीचं काम चालू आहे. हे बिना कारणचं काम माझ्या डोक्यावर आणून टाकतात हे लोक. साधं माणसं बाहेर उभी राहिली तरी फोटो मारतात ते लोक की बाबा दुकानासमोर माणसं उभी आहेत. अरे दुकानासमोर माणसंच उभे राहणार ना, का जनावरे उभे राहणार आहेत? पण ह्या म्हणजे खालच्या स्तराचे लोक आहेत, सोसायटीचे लोक बोलतात की दुबे साहेब आप काम करिए, हम आपके साथ खडे हैं. कसलीही मीटिंग लागली तर माझ्या मागे येऊन लोक उभे राहतात, दुबे साहब हमको पता है ये काम नहीं हो सकता तो आप कर रहे, हम आपके साथ खडे हैं. हे नुसतं 2-4 लोक आहेत, ते कंटिन्यू कंप्लेन करायचं, ब्लॅकमेलिंग करायचं, हेच काम चाललेलं आहे.
धन्यवाद.
सर, या संदर्भात आपण पोलीस तक्रार किंवा काही कारवाई करणार आहात का?
हां, आता काही पेपर माझ्याकडे आले आहेत, ज्यांच्याकडे कसं पुरावेसुद्धा नाही आहे की बाबा सुधांशू इन्फ्रास्ट्रक्चरने कोणाबरोबर फ्रॉड केला आहे किंवा फ्रॉडचं कुठच्याही डिपार्टमेंटला केस फाईल आहे, असं कुठेही नाही या अख्ख्या मुंबईमध्ये. त्या सुधांशू इन्फ्रास्ट्रक्चर कंपनीने कुठेही कसलंही सिंगल फ्रॉड केला असेल तरीही ह्या लोक आपल्या न्यूजपेपरच्या माध्यमातनं, मीडियाच्या माध्यमातनं किंवा आपल्या यूट्यूबच्या माध्यमातनं सुधांशू इन्फ्रास्ट्रक्चर प्रायव्हेट लिमिटेड ह्या कंपनीला फ्रॉड म्हणून नाव टाकतायत. तर माझे लिगल ॲडवायझर टीमने असं डिसाईड केलं आहे की त्यांना नोटीस आम्ही पाठवतो आहे. बहुतेक आज नोटीस गेली पण असेल. नोटीसच्या नंतर त्या लोकांनी आम्हाला त्याचा रिप्लाय 7 दिवसामध्ये नाही दिलं तर आबरू नुकसानीचा दावा आम्ही हायकोर्टात दाखल करणार, हे आम्ही डिसाईड केलेलं आहे.
सर, काम आता अंतिम टप्प्यात आलेलं आहे. ओसी देखील लवकरात लवकर मिळेल. पण एक नागरिकांना किंवा जे काही सोसायटीतले मेंबर आहेत त्यांना काय आव्हान कराल आपल्या माध्यमातून?
मी सोसायटीच्या जे मेंबर आहेत, सोसायटीचे मेंबर मला खूप सपोर्ट करतात आणि आजही माझ्या मागे उभे आहेत. त्यांना माहीत आहे की मला किती हे लोक टॉर्चर करतायत. पण एकच आवाहन करेन की जैसे आप मेरे साथ खड़े थे, वैसे ही मैं आपका घर आपको बना के उससे अच्छी क्वालिटी का घर बना के आपको दूंगा मैं. ये मेरे पे आप विश्वास रखिए. और पाण्याचं टाकीचं, फायर टँकचं, पंप रूमचं, STP टँकचं, फ्लश टँकचं हे पूर्ण काम आम्ही पूर्ण केलेलं आहे. आता वॉटरप्रूफिंगचं काम चालू आहे. फायर लाईन आम्ही फिरवतो आहोत. वरती आठव्या फ्लोअर, नववा फ्लोअरला पाण्याचं टाकी रेडी झालेली आहे. त्या टाकीमध्ये पाणी भरतं आहे. तरीही आम्ही चौथ्या माळ्यावर 50,000 लिटरचं आम्ही टाकी, सिंटेक्स टाकी बसवलं आहे की कुठच्याही गाळ्यामध्ये, कुठच्याही शॉपमध्ये फायर किंवा अग्नीचं काही अपघात झालं की इमिडिएट स्प्रिंकलरमधून पाणी आलं पाहिजे, म्हणजे कोणाचाही जीवितहानी नाही झाली पाहिजे. ह्या सेफ्टी पर्पजमध्ये आम्ही हे सर्व काम केलेलं आहे आतापर्यंत. ते तुम्ही टाकीचं व्हिडिओ आणि फोटो वगैरे पण तुम्ही बघू शकता.